मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
अतिवृष्टी पुरामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान, संवेदनशील राहून काम करावे. पूर परिस्थितीमुळे आवश्यक ठिकाणी चारा उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक कारवाई करा, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांचे प्रशासनाला निर्देश. अतिवृष्टी व पुरामुळे जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीसाठी 244 कोटी रुपये मदतीचे वितरण तातडीने होणे आवश्यक आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यास गती द्यावी. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. प्रत्येक अधिकारी कर्मचारी यांनी संवेदनशील राहून पंचनामे करावेत. एकही नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांनी अतिवृष्टी झालेल्या नुकसानीचा आढावा घेतल्या यावेळी त्यांनी दिला आहे. अप्पर जिल्हाधिकारी शिल्पा करमरकर, निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, उपजिल्हाधिकारी संगीता टकले, अहिल्या गाठाळ, गणेश पवार, उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे विरोळे, लातूर शहर महानगरपालिका उपायुक्त पंजाब खानसोळे, नगरपालिका प्रशासनाचे सह आयुक्त अतुल डोके, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रदीप ढेले, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर श्रीधर शिंदे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी साकेब उस्मानी हे जिल्हाधिकारी कार्यालयातून, तर उपविभागीय अधिकारी शरद झाडके, अविनाश कोरडे, सुशांत शिंदे, मंजुषा लटपटे यांच्यासह सर्व तहसीलदार हे दूरदृश्य प्रणालीद्वारे या बैठकीला उपस्थित होते. पुराच्या पाण्यामुळे शेतीघराचे नुकसान, पशुधनाची हानी, सर्व नुकसानीचे पंचनामे तातडीने होणे आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्या गावामध्ये घरामध्ये पुराचे पाणी गेले आहे अशा ठिकाणी साथीचे आजार पसरू नयेत यासाठी आरोग्य विभागाने विशेष खबरदारी घ्यावी. त्या ठिकाणी औषधी किटचे वाटप करावे. पाण्याच्या स्रोत दूषित होऊ नये यासाठी खबरदारी घ्यावी. ज्या ठिकाणी असे स्रोत दूषित झाले असतील तेथे पिण्याच्या पाण्याची पर्यायी व्यवस्था करावी. सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केलेल्या नागरिकांसाठी आरोग्य, भोजन या सुविधा चोखपणे पुरवाव्यात. पुराच्या पाण्यामुळे चारा वाहून गेलेल्या ठिकाणी पशुपालकांना चारा उपलब्ध करून देण्यासाठी पशुसंवर्धन विभागाने उपाययोजना कराव्यात. पावसाचे व पुराचे पाणी कमी झालेल्या ठिकाणी नुकसानीचे पंचनामे तातडीने सुरू करा. अधिकारी कर्मचारी यांनी प्रत्यक्ष फील्डवर जाऊन नुकसानीचे पंचनामे करावेत.
यामध्ये कोणत्याही त्रुटी राहू नयेत, नुकसानग्रस्त शेतकरी वंचित राहू नये याबाबत खबरदारी घ्यावी. ऑगस्टपर्यंत झालेल्या नुकसानीची मदत लवकरात लवकर वितरित होण्यासाठी सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार स्तरावर मिशन मोडवर कारवाई होणे आवश्यक आहे. जिल्ह्यात गेल्या 2 दिवसात राबविण्यात आलेल्या शोध मोहिमा, नागरिकांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर याची कारवाई आणि त्याचा आढावा जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी घेतला.